नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी ओबीसी, एसबीसी किंवा एन टी अ ब क ड पैकी या प्रवर्गात बसत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे, आनंदाची बातमी आहे. तुमच्यासाठी सरकारकडून महाज्योती या संस्थेमार्फत टेट म्हणजेच T A I T TET दोन हजार पंचवीसचं प्रशिक्षणासाठी तुमची निवड केली जाणार आहे. म्हणजे हे प्रशिक्षण तुम्हाला मोफत सरकारकडनं अवेलेबल करून देण्यात येणार आहे. सो त्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला शिष्यवृत्ती योजना काय आणि कुणासाठी आहे, प्रशिक्षण निवड कशी होणार आहे, याची एक्झाम असणार का काय नेमकं आणि फॉर्म कुठे भरावा हे पण सांगितलं जाणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला यातनं फायदा होऊ शकतो आणि भविष्यात तुमचा नंबर लागला तर तुम्हाला शिष्यवृत्तीच्या माध्यमातून हा कोर्स सुद्धा इथे फ्रीमध्ये अवेलेबल होऊ शकतो. तर तिकडे जाण्यापूर्वी ignite academy तुम्हाला टेट दोन हजार पंचवीस साठी ऑनलाईन आणि ऑफलाईन म्हणजेच ऑनलाईन पण रेकॉर्डेड स्वरूपातली पण एक बॅच अवेलेबल आहे, ऑफलाईन तर नाही, रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल आहे आणि दुसरी बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल आहे, गुरु सिक्स पॉईंट ओ. तुम्ही जर ते दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल तर तुम्हाला मी सजेस्ट करेल तुम्ही डायरेक्टली ही बॅच परचेस करा. फी मध्ये तुम्हाला पाचशे रुपये इकडे जास्त आहे, पण रेकॉर्डपेक्षा लाईव्ह बॅचचा फायदा तुम्हाला असा होईल की recently I B P S pattern काय बदल झाला आहे तो लाईव्ह बॅचमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो ह्या बॅच बरोबर तुम्हाला बाकीच्या पण बाकीच्या फॅसिलिटी सगळ्या फ्रीमध्ये असणार आहे, बाकी कुठेच जायची गरज नाही. नोट्स तुम्हाला इथे अवेलेबल आहे, क्लास नोट्स आहे, लेक्चर नोट्स आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, सगळं इथे बघायला मिळणार आहे. ओके, आता दुसऱ्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो मी. ज्या विद्यार्थ्यांना वाटते माझा अभ्यास झाला असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ignite academy सोळा फुल लेंथ टेस्ट फ्री आहे, तुम्ही लगेच जॉईन करू शकता. प्रत्येक शनिवारी टेस्ट तुम्ही देऊ शकता आणि शनिवारी दुपारनंतर याचं एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्हाला आमच्या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. या संदर्भात खाली लिंक दिली, लिंकवर जाऊन क्लिक करा किंवा आमच्या टीमला कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, आठ एप्रिल दोन हजार पंचवीसचा एक महत्वाचं नोटिफिकेशन आहे, महाज्योतीकडून आलेलं नोटिफिकेशन आहे. त्यात त्याचा विषय आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट दोन हजार पंचवीस सव्वीस परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता योजनेचा तपशील. म्हणजे ही योजना तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये प्रशिक्षण अवेलेबल करून देणार आहे. ऑनलाईन स्वरूपात घरी बसून तुम्ही या प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकता. विदाऊट फी, तुम्हाला फी भरायची नाही, गव्हर्नमेंटची सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला यामध्ये असणार आहे. आता त्यामध्ये बघा काय काय असणार आहे, तर प्रशिक्षणाचा कालावधी जो आहे ना तो तुमचा असेल चार महिन्याचा. योजनेच्या लाभासाठी पात्रता आणि निवड प्रक्रिया कशी असणार आहे, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत विद्यार्थ्याचे वय चाळीस वर्षापेक्षा जास्त असू नये. विद्यार्थी हा नॉन क्रिमिनल गटातील इतर मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी, विमुक्त जाती भटक्या भटक्या जमाती म्हणजे एन टीच्या सर्वच ए बी सी डी तसेच विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच एस बी सी यापैकी असावा. तोच विद्यार्थ्याला इथं पात्रता आहे, तोच विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, त्याच विद्यार्थ्यांना ही संधी आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा जी आर जी आरचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. म्हणजे जे उमेदवार जे उमेदवार ज्याला म्हणूया आपण क्रीडा विभागाचा जी आर आहे, खेळाडू प्रवर्गात मोडतात ते सुद्धा इथे फॉर्म भरू शकतात, याचा लाभ घेऊ शकता. आणि T T C T T paper one paper two किंवा बी एड मध्ये प्राप्त झालेल्या गुणांकाच्या आधारे मेरिटद्वारे खालील निकषानुसार अंतिम निवड करण्यात येईल. म्हणजे आता इथे काय निकष दिले थोडक्यात ते समजून घेऊया. बघा, जसं की तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, फॉर्म कोण भरू शकतं, वर्गवारीनुसार जागा वाटप व शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे. तुम्ही या कॅटेगरीमधनं बिलॉंग करता, for example O B C, N T, अ ब क ड आणि एस बी सी. मग आता तुम्ही फॉर्म भरू शकतात का ह्या कॅटेगरीत? ह्या कॅटेगरीतून बिलॉंग करत असाल तर फॉर्म भरू शकतात. मग त्या कॅटेगरीचे कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात त्याचे निकष इथे बघा. तुम्ही एक तर पहिला काय निकष आहे, must have qualified T E T paper one or C T T paper one. जर तुमचा टी टीचा किंवा सी टीचा पेपर वन असेल तर total marks of T E T paper one or C T paper one दोघांपैकी ज्याच्यामध्ये जास्त मार्क आहे, तुम्ही टी टी सी टी दोन्ही जर दिले असेल तर दोघांपैकी एक ज्याला जास्त मार्क आहे ते वापरू शकतात. आणि marks obtain marks obtain in T E T paper one or C T T paper two याच्या आधारे तुमची निवड आहे. तुमची परीक्षा होणार आहे का नाही, डायरेक्ट तुमची निवड आहे. कशाच्या आधारे? तुम्हाला टी टी किंवा सी टी ला दोघांपैकी ज्याला जास्त मार्क पडले ते इथे टाकायचे, तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. तसंच सेकंड काय दिलं त्यांनी, second T E T paper two or C T T paper two त्याच्या आधारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि तिसरा निकष म्हणजे ऑर दिले, एक तर हे असेल, दुसरं एक तर हे असेल, दुसरं एक तर हे असेल, तिघांपैकी एक असावं. Must have completed graduation and B Ed, म्हणजे B Ed graduation plus B Ed तुमचं असेल तर तुम्ही पण फॉर्म भरू शकता. म्हणजे टी टी सी टी टीची पण गरज नाही आहे, तुमचं ग्रॅज्युएशन प्लस बी एड असेल तर. आता हे कम्प्लीट असेल, बी एड पण कम्प्लीट पाहिजे, ग्रॅज्युएशन कम्प्लीट पाहिजे, ॲपेर विद्यार्थी नाही. आता भले इथे तुम्ही डीएडला डीएडला फर्स्ट इयरला असाल, डीएडचं ऍडमिशन घेतलंय नुकतं, तरी पण तुम्ही टी टी सी टी पास असाल, टी टी किंवा सी टी पेपर वन किंवा पेपर टू, तुम्ही या स्कीमचा लाभ घेऊ शकता. क्लिअर कट सांगितलं मी तुम्हाला. म्हणजे तुमचं डीएड हो अथवा न हो, तुम्ही फर्स्ट इयरला असो किंवा डे वन असो आता, पण तुम्ही टी टी सी टी दिलेली आहे तर तुम्ही त्याच्या आधारे तुमचं इथे इथं सिलेक्शन होऊ शकतं. फॉर्म भरला हरकत नाही, फॉर्म भरला निशुल्क आहे, फीज लागत नाही. आता ह्यात काही विद्यार्थ्यांचं असं होऊ शकतं की सर त्यांनी ठीक आहे दोन निकष तीन निकष दिले, याच्यापैकी एक लागतो त्यांना, तिघांपैकी काय लागतंय एक लागतंय. पण एखादा विद्यार्थी म्हणू शकतो सर माझ्या तिन्ही निकषापैकी दोन निकषात बसतो मी, तिघांपैकी तिघांमध्ये पण बसतो मी, पण माझं नेमकं सिलेक्शन कुठे होईल? मग त्यासाठी त्यांनी खाली परत इन्स्ट्रक्शन दिलेले आहे बघा. एज लिमिट तुम्हाला चाळीस तर दिले आहे बघा. त्यांनी नोट काय दिले, पन्नास टक्के ज्या जागा आहेत ना, पन्नास टक्के total seat is reserve for the candidate submitting application for eligibility criteria one. म्हणजे यासाठी किती जागा रिझर्व आहे ह्या नंबर वन साठी, तर याच्यासाठी पन्नास टक्के जागा रिझर्व आहे. त्यांना जे भरायचे आहेत मुलं त्यापैकी पन्नास टक्के जागा ह्या पहिल्या क्रायटेरियामधूनच भरली जाणार आहे. दुसरं त्यांनी सांगितलं तीस टक्के जागा ह्या दुसऱ्या क्रायटेरियासाठी आहे आणि तिसरं सांगितलं त्यांनी वीस टक्के जागा ह्या क्रायटेरियासाठी. मग आता तुम्हाला ठरवायचं आहे तीन पैकी तुम्ही तीन निकषात बसत असाल तर कुठे फॉर्म भरायचा आहे.
तिन्हीपैकी दोन मध्ये असेल तर कुठे फॉर्म भरायचा आहे, म्हणजे जागा तुम्ही बघा, इथे जागा जास्त आहे, इथे थोडा कमी, इथे अजून कमी आहे. तुम्हाला ठरवायचं आहे की माझं सिलेक्शन कुठे होऊ शकतं, मार्क कुठे जास्त आहे मला, त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता इथे तिसरं जे आहे ना, तिसरं तुमचे बीएडचे मार्क कन्सिडर केले जाणार आहे, ग्रॅज्युएशनचे नाही, बीएडचे मार्क इथे कन्सिडर केले जाणार आहे. अशा पद्धतीने हे निकष आहे. त्यात त्यांनी काय सांगितलं बघा, तर seat reserve for one eligibility criteria can be used for other eligibility criteria if sufficient number of students are not available in that eligibility criteria. जर इथे सफिशियंट उपलब्ध नाही झाले तर आम्ही इकडे घेऊ शकतो असे त्यांनी सांगितलेलं आहे. पण तुम्हाला मात्र एकाच ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, तिन्ही ठिकाणी दोन ठिकाणी भरू शकत नाही किंवा तुम्हाला भरता येणार नाही. फॉर्म भरायला तुम्हाला फॉर्म कसा भरायचा पुढचा व्हिडिओ मी दाखवतो, त्यामध्ये डिटेलमध्ये सांगतो. ओके, पुढे घेऊन जातो. निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या कागद कागदपत्रांची पडताळणी प्रशिक्षण संस्थेमार्फत करून विद्यार्थ्यांस प्रवेश देण्यात येईल. प्रशिक्षणाचे स्वरूप काय असणार? विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाच्या सुधारित अभ्यासक्रमानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन स्वरूपात देण्यात येईल. आता हे हे तुमचं जे प्रशिक्षण आहे हे ऑनलाईन स्वरूपात असणार आहे, हा पहिला निकष. आणि दुसरा, सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा चार महिन्यांचा असेल, त्याच्या पलीकडे राहणार नाही. कोणते विद्यार्थी पात्र आहे तर त्यांनी पण सांगितलंय बघा, ओबीसीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, त्यानंतर एन टी अ ब क आणि ड चा फॉर्म भरू शकतो आणि एस बी सी चे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. त्यांना रिझर्वेशन दिलंय, ओबीसी साठी किती सीट दिले प्रत्येक ठिकाणी एकोणसाठ टक्के आहे, एन टी अ ला दहा, आठ, ब ला अकरा, क ला ड ला सहा आणि एस बी सी ला सहा, असे शंभर टक्के रिझर्वेशन ह्या विद्यार्थ्यांमध्ये सगळे सीट भरले जाणार आहे. प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा निश्चित आहे. प्रत्येक ठिकाणी जेवढ्या जागा असेल त्यामध्ये तीस टक्के जागा ह्या वुमन रिझर्वेशनसाठी असेल. आणि अजून एक दिव्यांगांसाठी अनाथसाठी एक टक्का असेल, दिव्यांगांसाठी पाच, अनाथसाठी एक टक्का इथे जागा अवेलेबल असणार आहे. ओके, पुढे घेऊन जातो. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागतंय? आधार कार्ड लागेल, जातीचं प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, उच्च प्राथमिक म्हणजे इयत्ता बारावीची गुणपत्रिका लागेल, पदवीचे प्रमाणपत्र गुणपत्रिका लागेल, B Ed, D Ed, B I, B A, D Ed, B S C B Ed उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र गुणपत्रक. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संबंधित उमेदवारालाच लागेल, त्यांनी जर शो केलं असेल तर लागेल, अदरवाईज लागणार नाही. तुम्ही जे पण शो करता, म्हणजे तुम्ही डी एड ने पण C T T T pass आहात तर गरज नाही, हे लागणार नाही तुम्हाला. फॉर्म भरण्यासंदर्भात तुम्हाला मी डिटेल दाखवतो, सो काळजी करू नका. टी टी अँड सी टी टी उत्तीर्ण झाल्याचा निकाल, तुम्ही जर हे असाल तर हे लागेल. इथे डीएड नसेल तरी चालते, परत परत मी रिपीट करून सांगतो, लक्षात घ्या. दिव्यांगाचे प्रमाणपत्र आणि अनाथ असल्याचा पुरावा तुम्हाला इथे द्यावा लागणार आहे. सो हे डॉक्युमेंट आहे, नॉर्मल डॉक्युमेंट आहे. नॉर्मल म्हटलं तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागतं, त्यानंतर तुम्हाला लागतंय काय म्हणू आपण एन सी एल लागतं. ह्या दोन गोष्टी कंपल्सरी आहे. आणि डोमेसाईल महाराष्ट्राचे रहिवासी तुम्ही असणं गरजेचं आहे. बाकी त्या त्यानुसार तुम्हाला इथे डॉक्युमेंट लागणार आहे. बीएड मधून फॉर्म भरला तर बीएड लागेल आणि सीटीटी टीटी वरती फॉर्म भरला तर टीटी किंवा सीटीचा सर्टिफिकेट लागणार आहे, अदरवाईज लागणार नाही. ओके, पुढे घेऊन जातो. फॉर्म भरण्याचा अर्ज करणं कसा करायचा तुम्हाला, तर त्यांची वेबसाईट बघा W W dot Mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटला जाऊन नोटीस बोर्डमधील हा एक ऑप्शन आहे, application for application for teachers aptitude and intelligence test TET दोन हजार पंचवीस सव्वीस ट्रेनिंग, यावर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा. फॉर्म भरण्याची प्रोसेस अतिशय सिंपल आहे, अगदी पाच मिनिटात तुम्ही फॉर्म भरू शकता, इतका सिंपल फॉर्म आहे. बाकी सर्व कागदपत्रे स्वसाक्षांकित करून तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायची आहे, स्वतःच्या सहीनिशी अपलोड करायची आहे आणि अर्जामध्ये दिलेली सर्व माहिती पूर्ण भरायची आहे. त्याशिवाय योजनेकरिता नोंदणी अर्ज वैध मानला जाणार नाही किंवा फिलअप होणारच नाही. या संदर्भात अटी आणि शर्ती त्यांनी सांगितलं आहे. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक वीस एप्रिल असणार आहे, म्हणजे अजून फक्त तुमच्याकडे पाच दिवस शिल्लक आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे तुम्हाला अर्ज केला तर विचारात घेतला जाणार नाही, ऑनलाईनच करायचा आहे. विद्यार्थ्यांनी माहिती जर चुकीची भरली तर या योजनेचा लाभ त्या विद्यार्थ्यांना मिळणार नाही. त्यानंतर जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे, स्वीकारणे याबाबतचे सर्व अधिकार हे महाज्योतीच्या व्यवस्थापकांकडेच असणार आहे. कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराने सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्व, दिशाभूल करणारे असल्यास अथवा उमेदवाराने यापूर्वी महाज्योती मार्फत राबविण्यात येणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतल्याचं आढळल्यास किंवा सारथी या संस्थेमार्फत योजनेचा लाभ घेतला असल्यास तुम्हाला हा लाभ परत घेता येणार नाही किंवा ह्या लाभापासून तुम्हाला वंचित ठेवलं जाईल. सदर परीक्षा पूर्व परीक्षण हे ऑनलाईन स्वरूपाचे असून याकरिता कोणत्याही प्रकारचे विद्यावेतन, स्टायपेंड, शिष्यवृत्ती किंवा आकस्मिक निधी प्रदान करण्यात येणार नाही. सदर बाबीची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. फक्त ऑनलाईन स्वरूपात हे प्रशिक्षण तुम्हाला अवेलेबल होणार आहे, स्टायपेंड वगैरे मिळणार नाही. बाकी बाकी गोष्टी जर असेल काही तर ते सांगतील, पण आता सध्या तरी लक्षात घ्या, ऑफलाईन कुठे जायची गरज नाही, घरी बसून तुम्हाला हे ट्रेनिंग मिळणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास कार्यालयीन वेळेत सकाळी पावणे दहा ते सायंकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क करू शकता. संपर्क नंबर दिला आहे झिरो सातशे बारा अठ्ठावीस सत्तर बारा झिरो किंवा शेवट अजून दोन नंबर रिप्लेस करू शकता एकवीस. ईमेल I D पण दिला आहे, त्या ईमेल I डीवर तुम्ही जाऊन त्यांना मेल करू शकतात किंवा ह्या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही डायरेक्ट फॉर्म भरू शकता. प्रशांत वावगे सर, व्यवस्थापकीय संचालक यांच्या मार्फत हे लेटर आलेलं आहे. सो जे विद्यार्थी या निकषामध्ये बसत असेल त्यांनी फॉर्म भरा. तुम्हाला याबद्दल अजून काही अडचणी असतील कमेंटमध्ये टाका. आणि विशेष म्हणजे हा फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळपर्यंत याच युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. सो तुम्ही जर ह्या निकषात बसत असाल तर फॉर्म भरून टाका. अधिक माहितीसाठी तुम्ही ignite academy च्या आमच्या टीमला कॉल करू शकता आणि ignite academy कडे अवेलेबल असलेले टेट दोन हजार पंचवीसची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुद्धा तुम्ही लगेच परचेस करू शकता.
रेकॉर्डेड पण बॅच अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला ह्या बॅचमध्ये पण आम्ही टाकून दिलेली आहे, पण मी तुम्हाला सांगतो रेकॉर्ड बॅच तुम्ही ही घेऊ नका, ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घ्या. याच्यात लाईव्ह पण बॅच आहे आणि पाठीमागची रेकॉर्ड बॅच पण टाकून दिलेली आहे. याच बॅचवर तुम्हाला ही टेस्ट सिरीज टोटली फ्री आहे. पाचशे टेस्ट सिरीज आहे, चारशे टॉपिक वाईज आहे, फुल लेंथ टेस्ट शंभर टेस्ट आहे, इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी, जीकेच्या शंभर साठ साठ आणि रिमच्या शंभर टेस्ट इथे अवेलेबल आहे. अशा ह्या चारशे आणि फुल लेंथ शंभर टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहे फक्त दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. ज्यांनी बॅच घेतली त्यांना मात्र सेपरेट घ्यायची गरज पडणार नाहीये. आणि या पूर्ण प्रोसेसमध्ये टेटचा अभ्यास करताना लागणारे महत्वाचे चार पुस्तक मी तुम्हाला सांगतोय. होकॅपचं पुस्तक आहे बाळासाहेब बोडके सरांचं, बुद्धिमापन चाचणीचं कृष्णा पाटील सरांचं पुस्तक आहे, बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र आणि टेट इंग्लिशचं पुस्तक सुद्धा इथे अवेलेबल आहे. ॲपवरून तुम्ही परचेस केलं तर एकत्र तुम्ही बुक परचेस केलं तर मोठा डिस्काउंट तुम्हाला ॲपवरनं मिळणार आहे. सो डायरेक्ट ॲप डाउनलोड करून तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.